18 मे 2022 रोजी दिल्लीतून एक बातमी बाहेर येते, ज्यामुळे संपूर्ण देश हादरून जातो. आजही जर त्या केसबद्दल बोलायचं झालं तर लोकांच्या अंगावर शहारे येतात. ती केस होती 27 वर्षांच्या श्रद्धा वालकरची. या दुर्दैवी केसमध्ये श्रद्धाच्या शरीराचे 25 तुकडे करून ते तुकडे फ्रीजमध्ये ठेवण्यात आले होते आणि ते शरीराचे तुकडे हळूहळू नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. या घटनेमागील आरोपी होता श्रद्धाचा 28 वर्षांचा बॉयफ्रेंड आफताब पूनावाला. ही घटना घडून जवळपास 2 वर्ष झाली आहेत. अशाच प्रकारची अजून एक घटना घडली आहे, ज्यामुळे संपूर्ण देशाचे कान पुन्हा एकदा या केसकडे वळले आहेत. महत्त्वाचे म्हणजे या केसमध्ये खून करण्याची पद्धत श्रद्धाच्या केससारखीच आहे. तर चला या नवीन आणि धक्कादायक केसबद्दल जाणून घेऊया. 21 सप्टेंबर 2024 बेंगलुरूमधील व्यालिकावल भागातल्या एका 1 BHK फ्लॅटमध्ये भयंकर अशी दुर्गंधी पसरली होती. ही दुर्गंधी इतकी तीव्र होती की त्या अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या सर्व लोकांना ही दुर्गंधी येऊ लागली. हा वास इतका तीव्र, खराब आणि घाण होता की शेजाऱ्यांनी लगेचच अपार्टमेंटच्या मालकाला फोन करून कळवले, कारण हा वास सहन करण्याच्या पलीकडचा होता. आणि हा दुर्गंध येत होता महालक्ष्मी नावाच्या एका महिलेच्या फ्लॅटमधून. अपार्टमेंट मालकाला हे कळताच त्याने महालक्ष्मीला फोन केला, पण तिने फोन उचलला नाही. मग दुसरा पर्याय नसल्याने आणि अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या लोकांच्या तक्रारीमुळे अपार्टमेंटच्या मालकाने महालक्ष्मीच्या आईला फोन केला आणि सांगितले की महालक्ष्मीच्या फ्लॅटमधून एक दुर्गंध येत आहे, ज्याचा आजूबाजूला राहणाऱ्या लोकांना त्रास होत आहे. महालक्ष्मीच्या फ्लॅटचा दरवाजा बंद आहे आणि फोन देखील लागत नाही. हे ऐकल्यावर महालक्ष्मीच्या आईने देखील तिला फोन लावला, पण फोन न उचलल्यामुळे महालक्ष्मीची आई अपार्टमेंटमध्ये जाते आणि मालकाकडून महालक्ष्मीच्या फ्लॅटची एक्स्ट्रा किल्ली घेते आणि महालक्ष्मीच्या घरामध्ये प्रवेश करते. दरवाजा उघडल्यानंतर दुर्गंधीची तीव्रता खूप जास्त येते. तसेच घरामधील सामान अस्ताव्यस्त पसरलेले होते. कपडे, चपला, बॅग व घरातील इतर साहित्य खाली पडलेले होतं. पण दुर्गंध कुठून येत आहे याचा मात्र शोध लागत नव्हता. दुर्गंधाचा शोध घेता घेता आईची नजर फ्रीजकडे वळली. फ्रीजमधून गढूळ पाणी गळत होतं. हे बघितल्यानंतर महालक्ष्मीची आई फ्रीजच्या आणखी जवळ जाते आणि तिच्या पायाखालची जमीन सरकते, कारण ते पाणी नव्हतं, ते रक्त होतं. आईने हिंमत करून फ्रीजचा दरवाजा उघडला आणि जागेवर स्तब्ध झाली. तिच्या डोळ्यासमोर तिच्या मुलीचे म्हणजेच महालक्ष्मीच्या शरीराचे तुकडे करून ठेवण्यात आले होते. स्वतःच्या मुलीच्या शरीराचे तुकडे पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकते. तिने लगेचच हिंमत करून पोलिसांना बोलावले. पोलीस फॉरेन्सिक टीमला घेऊन घटनास्थळी येतात आणि चौकशी सुरू करतात. चौकशी दरम्यान पोलिसांना समजते की महालक्ष्मीने शेवटचा फोन तिच्या आईला केला होता आणि तिथे तिचा नवरा म्हणजेच हेमंत दास हा देखील तिच्यासोबत होता.
महालक्ष्मीचं लग्न 6 वर्षांपूर्वी हेमंतसोबत झालं होतं आणि त्यांना एक लहान मुलगी देखील होती. पण काही वैयक्तिक कारणांमुळे हेमंत आणि महालक्ष्मी यांचा डिवोर्स झाला होता. त्यांची लहान मुलगी हेमंतसोबत राहत होती, कारण हेमंतकडेच तिच्या मुलीची कस्टडी होती. आता हेमंत दास हा पोलिसांच्या संशयाच्या भोवऱ्यात येत होता, कारण या दोघांचा डिवोर्स झाला होता. म्हणजेच दोघांमध्ये वाद आहेत किंवा दोघांना एकमेकांबद्दल चीड आहे. पोलिसांना असं वाटत होतं की हेमंतने रागाच्या भरात महालक्ष्मीचा खून केला असेल आणि तिच्या शरीराचे तुकडे करून ते तुकडे फ्रीजमध्ये ठेवले असतील. पण हा एक संशय होता, कारण अजून काही सिद्ध झालं नव्हतं. चौकशी दरम्यान पोलिसांना अजून एक माहिती मिळाली की महालक्ष्मीचे मोहम्मद नावाच्या एका व्यक्तीशी जवळचे संबंध होते. मोहम्मद उत्तर प्रदेशमधील असून तो बेंगलोरमधील एका सलूनमध्ये काम करत होता. हेमंतला महालक्ष्मी आणि मोहम्मदचे जवळचे संबंध असल्याचे समजले होते. यामुळेच हेमंत आणि महालक्ष्मीच्या नात्यात कटुता निर्माण झाली. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये महालक्ष्मीचा मृत्यू 4 ते 5 दिवस आधीच झाला असल्याचे समजले, ज्यामुळे ते शरीराचे तुकडे सडू लागले आणि दुर्गंध येऊ लागला. पोलीस या घटनेची अजून चौकशी करत आहेत आणि FIR देखील दाखल करण्यात आला आहे. संशयित व्यक्तीला पश्चिम बंगालमधून शोधून काढण्यात आले आहे. मात्र चौकशी अजून सुरू असल्याने पोलिसांनी अधिक माहिती उघड केलेली नाही. ही केस श्रद्धा वालकरच्या केससारखीच भयानक आहे आणि तशीच देशामध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. ही केस पुढे जाऊन काय वळण घेते हे येणाऱ्या काळात स्पष्ट होईल.